आणि आताची महत्त्वाची बातमी समोर येते ती म्हणजे कोकण रेल्वेचं वेळापत्रक कोलमडल्याचं पाहायला मिळालेलं आहे. गणपतीसाठी गावी निघालेल्या कोकणवासियांचा खोळंबा होताना पाहायला मिळतोय. किमान साडेचार तास गाड्या विलंबाने धावतायत. आताची सर्वात महत्त्वाची बातमी, गणपतीसाठी कोकणात जाणाऱ्या प्रवाशांची वाढती संख्या लक्षात घेऊन कोकण रेल्वेने या मार्गावर तीनशे दहा विशेष जादा गाड्या चालवल्या आहेत. परिणामी कोकण रेल्वेचं वेळापत्रक कोलमडल्याचं पाहायला मिळत आहे. कोकण रेल्वेवरील नियमित गाड्या आणि गणपती विशेष गाड्यांमुळे मार्गावरील गाड्यांची संख्या वाढली आणि एक गाड्यांना अतिरिक्त थांबे दिल्याने कोकण रेल्वेचे वेळापत्रक कोलमडलंय. सावंतवाडी गणपती स्पेशल, तुतारी कोकण कन्या यासह अन्य विशेष गाड्या सुमारे साडेचार तास विलंबाने धावत आहेत. आताची सर्वात महत्त्वाची बातमी समोर येते, कोकण रेल्वेचं वेळापत्रक कोलमडल्याचं पाहायला मिळालेलं आहे. गणेशोत्सवासाठी मोठ्या संख्येने चाकरमानी हे कोकणात जात असतात, त्यामुळे आता या मार्गावर, रेल्वे मार्गावर कोकणवासियांसाठी जादा रेल्वेही सोडण्यात आलेले आहेत. मात्र परिणामी कोकण रेल्वेचं वेळापत्रक कोलमडल्याचं पाहायला मिळालेलं आहे. गणपतीसाठी गावी निघालेल्या कोकणवासियांचा त्यामुळे खोळंबा होताना पाहायला मिळाला.